कामेश हल्दीला. चला मंडळी, आयलोय बोटीन रिद्धी सिद्धी शिवाय सिद्धी शिवाय बोटीन आयलोय मावरा आणाला. बघा सकलान सकला मासा या मांडवाला जेवाला सकला खावाला
कामेशच्या हल्दीला जेवायला या.
कामेश हल्दीला. हा का किती किलो आहे सकला? किती किलो आहे सकला?
सकला शंभर किलो मिळला.
शंभर किलो. शंभर किलो सकला आहे. आणि कुप्पा कुप्पा दोनशे किलो. आणि मामाने उचलेला आहे बघा सकला सकला मासा कामेश हल्दीला आहे बघा. यार सकला खावाला घे हृदन उचल उचलल नाही तुला. तुझ्या आवरा आहे तो, तुझ्या आवरा सकला आहे तो. हे हा याला उचलीला कडक. अरे तुझ्या आवरा सकला आहे तो. <laughs> खावल्या कोपा खावल्या कोपा तोरला आताच बर्फ मारून ठेवलाय बघा. दोनशे किलो आहे खावल्या कोपा आणि सकल शंभर किलो. दोन टप्पान भरून ठेवलाय, तोरून ठेवलाय मस्तपैकी बघा. तोराला काकाने तोरलाय. काका दबते हो वशालतय. <laughs> सार्थक उचलेलाय सकला. मंडळी या सकला खावाला कामेश दादाच्या मांडवाला सकला खावाला या.
कसा आहे कसा आहे मावरा?
मावरा ताजा ताजा मावरा आहे, बर्फांचा नाही खरपांचा. या मावरा मावरा माव सकला खावलं करता खावलं या बकऱ्या पारल्या ना बकऱ्या.